shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पाच ऑगस्ट, वार सोमवार आणि उद्यापासून पवित्र श्रावण हा महिना सुरू होणार आहे आणि तब्बल एकाहत्तर वर्षानंतर अतिशय शुभ योग जो आहे तर यो श्रावण महिन्यामध्ये जुळून आलेला आहे. कारण उद्या श्रावण महिना हा सुरू होणार आणि या श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी सोमवार जो आहे तर तो आलेला आहे. यामुळे यावर्षी या श्रावण महिन्याचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची सेवा उपासना जी आहे तर ती करत असतो. फक्त भगवान शिवशंकरांचीच नाही तर शंकराच्या संपूर्ण परिवाराची सेवा उपासना उपाय जे आहे तर ते आपण करत असतो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती येतात, म्हणून त्यांची सेवा उपासना केल्याने आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. तसेच या श्रावण महिन्यामध्ये जे काही उपाय करतो त्या उपायांचं फळ देखील आपल्याला प्राप्त होतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या श्रावणातील पहिला सोमवार आहेत आणि या पहिल्या सोमवारी आपल्याला शिवलिंगावरती अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. वैवाहिक जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी ह्या नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे चार उपाय सांगणार आहेत. तुमच्या जीवनातील अडचणीनुसार तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत आणि हे सर्व उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हे उपाय करू शकता. कारण श्रावण महिन्यातील सोमवार जो असतो तर अतिशय शुभ मानला जातो. या संपूर्ण दिवसामध्ये आपण कधीही भगवान शिवशंकरांची पूजा, सेवा, उपाय जे आहेत तर ते करू शकतो. पहिला उपाय हा तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जर घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, एकमेकांचं मत एकमेकांना पटत नसेल, सतत घरामध्ये कलह भांडणं होत असेल आणि या वादामुळे आणि भांडणामुळे जर तुमच्या सुखी संसारामध्ये अडचणी आलेल्या असेल तर तुम्ही उद्या हा उपाय नक्की करा. हा उपाय उद्याच्या दिवशी करायला खूप महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, एक रुद्राक्ष घ्यायचा आहे. मग तो तुम्ही चार मुखी घ्या किंवा सात मुखी घ्या, कुठलाही रुद्राक्ष जो आहे तर तो तुम्ही घ्यायचा आहे. फक्त हा रुद्राक्ष नवीन घ्यायचा आहे. आता रुद्राक्ष हा कुठे मिळतो, तर कुठल्याही जिथे पूजेचं साहित्य मिळते तर तिथे रुद्राक्ष हा मिळतो. तसेच श्रावण महिन्यामध्ये अनेक शिवमंदिरामध्ये रुद्राक्ष जे आहे तर ते मिळत असतात, तर तिथून तुम्ही हे रुद्राक्ष जे आहे तर ते घेऊ शकतात. एक रुद्राक्ष घ्यायचा आहे, त्याचबरोबर तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे. हे बेलपत्र आणि रुद्राक्ष घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जाताना एक तांब्याचा कलश भरून सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकतात. या दिवशी शिवलिंगावरती जल अर्पण केल्याने इच्छित मनोकामना पूर्ण होते असं म्हणतात. म्हणून तुम्हाला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे, शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि यानंतर ना हे बेलपत्र आणि रुद्राक्ष तुम्हाला तिथे शिवमंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. जर तुम्ही उद्या सोमवारी शिवमंदिरामध्ये रुद्राक्ष अर्पण केला तर विवाहिक जीवनातील अडचणी ह्या दूर होतात. जीवनात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. तुमच्यामध्ये कितीही मोठे वाद असेल ते नक्कीच भगवान शिवशंकरांच्या कृपेने नष्ट होतील. आणि सोबतच तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत जे आहे तर ते नवरा बायकोंनी दोघांनी मिळून करायचं आहे आणि हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय बायकोने केला तरीही चालेल किंवा पतीने केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल, बऱ्याच वेळा मनामध्ये इच्छा असते, प्रयत्नही करतो, कष्टही करतो, परंतु प्रयत्न कष्ट करूनही आपली इच्छा पूर्ण होत नाही, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. अशा वेळी तुम्हाला उद्या सायंकाळी चार वाजल्यानंतर ना म्हणजे प्रदोषकाळी आपल्याला शिवमंदिरामध्ये दिवा लावायचा आहे. दिवा लावल्याने सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. दिवा लावल्यानंतर ना दोन्ही हात जोडून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल आणि या पितृदोषाचा त्रास जर तुमच्या कुटुंबाला भोगावा लागत असेल, बघा पितृदोषाचे त्रास जे आहेत तर ते अनेक प्रकारचे होत असतात. पैसा टिकत नाही, घरामध्ये शुभकार्य घडत नाही, घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात परंतु त्यांचा विवाह जो आहे तर तो होत नाही, संतानप्राप्ती होत नाही, काही व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही, यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे येत असतात. आणि हा पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही उद्या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी थोडेसे तांदूळ आणि थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला एकत्र मिक्स करायचे आहेत.
आणि हे तुम्हाला एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचे आहेत. या दिवशी जर तुम्ही ह्या दोन वस्तू दान केल्या तर पितृदोष जो आहे तर तो दूर होतो. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला संतानप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुम्हाला मूलबाळ होत नसेल, संतान सुख तुम्हाला प्राप्त होत नसेल तर तुम्हाला उद्या शिवलिंगावरती तुपाचा अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला तूप जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तूप अर्पण केल्यानंतरनं पुन्हा तुम्हाला शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे. असं केल्याने संतान सुख प्राप्त होते, तसेच दुःख आणि पापांपासून मुक्ती मिळते. तर असे हे चार उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करायचे आहेत. हे अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.